नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत दिवाळी येण्याआधी आपल्याला काय तयारी करायची आहे, कोणत्या नकारात्मक वस्तू घराच्या बाहेर काढायच्या आहेत ते मी तुम्हाला सविस्तर आज सांगणार आहे. दिवाळीतील सर्व सेवेंचे परिपूर्ण फळ जर हवं असेल तर आपल्याला ही कामे केलीच पाहिजेत, कारण या वस्तूंमध्ये खूप जास्त नकारात्मकता असते. त्यामुळे आपण कितीही मन लावून पूजा अर्चा केली तरी त्याचा फायदा होत नाही. या गोष्टी घरात वाईट वातावरण तयार करत असतात आणि स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही हे तर आपल्याला माहीतच आहे. घरातील वातावरण सकारात्मक असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आता मी तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टी करणं खूपच आवश्यक आहे, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला मिळेल, आपण केलेल्या कष्टाला यश मिळेल. हे बघा, दिवाळीला अगदी 10 दिवस बाकी आहेत. 17 ऑक्टोबरपासून दिवाळी आहे, त्यामुळे लगेच तयारीला लागा. मी आता सांगणार आहे त्या गोष्टी तुम्ही यावर्षी करून बघा, स्वतः अनुभव घ्या. स्वतः अनुभव घेतल्याशिवाय आपला विश्वास बसत नसतो. तर बघा, सगळ्यात पहिलं काम म्हणजे आपल्याला देवघर स्वच्छ करायचं आहे. तुटलेले दिवे, तुटलेल्या मूर्ती हे काढून टाकायचं आहे. फाटलेले ग्रंथ, देवाची फाटलेली पुस्तकं हे सर्व पाण्यात विसर्जित न करता एखाद्या बागेत किंवा शेतात जमिनीत पुरून टाकायचं आहे. तुटलेल्या मूर्तीची पूजा केल्यास त्याचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपले स्वयंपाकघर स्वच्छ करायचं आहे. लोणची, मुरंबे, पापड, चटण्या, डाळी वगैरे खूप खराब झालेले असतील तर ते घरात ठेवू नका. तसेच तुटलेली भांडी, विशेषतः काचेची तुटलेली भांडी, कप, बशी, बरण्या वगैरे बाहेर काढून टाका. आता आपल्याला फ्रीज साफ करून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये अंडी असतील तर ती संपवून टाका, कारण दिवाळीमध्ये आपल्याला घरात मांसाहार करायचा नसतो. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपडे. जे कपडे चांगले आहेत पण ते आपल्या वापरात नाहीत ते दान करा, घरात ठेवू नका. महिलांना ज्या कपड्यांचा वापर नाही ते कपडे जपून ठेवायची खूप सवय असते, पण त्याने घरात नकारात्मकता वाढत असते. त्यानंतर आपल्याला अडगळीची खोली साफ करून घ्यायची आहे. याचबरोबर आपल्याला घरातील सर्व धान्य चाळून ऊन देऊन स्वच्छ करून ठेवायचे आहे. आणि दिवाळी सणाच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे.
आणि जर दरवाजा काही खराब झालेला असेल तर रिपेअर करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर घरातील वापरात नसलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू चालू असल्यास गरजूंना देऊन टाका. वापरात नसलेल्या वस्तू आपल्याला घरात ठेवायच्याच नाहीत. यानंतर बंद घड्याळ घरात ठेवायचं नाही. चांगलं असेल पण वापर नाही तर एखाद्याला द्या. जर खराब झालं असेल दुरुस्त करा. घड्याळ जर फुटलेलं असेल तर ते वापरू नका. त्याचबरोबर आपल्या घरातील तिजोरी स्वच्छ करायची आहे. या सर्व गोष्टी तुमच्या बिझनेसलाही लागू पडतात. तुमचं जर एखादं शॉप असेल, दुकान असेल तर तिथे या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तसेच तुटलेले बूट चप्पल आपल्याला घरात ठेवायचे नाहीत. जर चांगले बूट चप्पल असतील आणि त्यांचा वापर नसेल तर ते गरजूंना द्या. आपल्या दारातील कुंड्यांमध्ये लावलेल्या झाडांमध्ये जर वाळलेली झाडे असतील तर ते काढून टाका. त्याचबरोबर घरातील फरशी मीठ, गोमूत्र किंवा गंगाजल टाकून पुसून घ्यायचे आहे. याने घरात सकारात्मकता वाढते. अशा प्रकारे घरातील कानाकोपरा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. नकारात्मक वस्तू बाहेर काढायच्या आहेत. हे सर्व तुम्ही स्वतः अनुभवा. याने घरात खूप प्रसन्न वाटतं. घर अगदी मंदिर वाटू लागतं. दिवाळीच्या तयारीसाठी मी दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.